मित्र हो, दिल्लीत अठ्ठ्याण्णवावं मराठी साहित्य संमेलन पार पडलं. या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर तीन नेत्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं आम्ही असे घडलो या चर्चा संवादामध्ये. त्यामध्ये सुरेश प्रभू होते जे केंद्रीय मंत्री होते, पृथ्वीराज चव्हाण जे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याबरोबर होत्या neelam gorhe. आता हा एक सकारात्मक कार्यक्रम होता. neelam gorhe ज्या स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, वरळीच्या पोदार महाविद्यालयातून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. वेळ अचूक कशी साधायची आणि कोणत्या आजारावर कोणता उपचार करायचा हे या आयुर्वेदिक डॉक्टर असलेल्या बाईंना नीट कळतं. पण या ताईंनी एक थोडीशी घाई केली आणि त्यांनी केलेल्या घाईनंतर राजकीय घिसाड घाई सुरू झालेली आहे. आरोप उद्धव ठाकरेंवर झाले, पण त्या एका उद्धव ठाकरेंवर झालेल्या आरोपांच्या सगळ्या राळीमध्ये नीलम गोऱ्हेंचं एकूणच राजकारण आणि त्यांची राजकीय कारकीर्द शेकून निघाली आहे आणि जो जमेल त्याने आपला कंड शमवून घेण्याचा प्रयत्न neelam gorhe यांच्यावरच्या आरोपांना प्रत्यारोप करताना करून घेतलेली आहे. अगदी संजय राऊतांपासून ते विनायक पांडेंपर्यंत आणि सुषमा अंधारेंपासून विशाखा राऊतांपर्यंत सगळ्यांनीच नीलम गोऱ्हेंना चांगलंच शेकून काढलेलं आहे. आणि सगळ्यांनीच शेकवलेल्या neelam gorhe या चुकीच्या वेळेला घाई करून बसल्या असं आपण म्हणू शकतो. अशी सगळी परिस्थिती आपल्या समोर मी अगदी संक्षिप्त स्वरूपात मांडणार आहे. काय आहे neelam gorhe हे रसायन, जमेल तितकं यथाशक्ती मी आपल्याला समजावून सांगणार आहे. कारण गेली तीस वर्ष राजकीय कारकीर्द असलेल्या neelam gorhe या ज्या ज्या पक्षात गेल्या त्या त्या पक्षाच्या पक्षप्रमुखांशी अगदी मेतकुटासारख्या त्या घट्ट होऊन गेल्या. असं काय आहे अजब रसायन या नीलम गोऱ्हेंमध्ये, ते मी आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात तो संक्षिप्त स्वरूपात. आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ आपण आवर्जून पूर्ण पहा, इतकीच माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्रो, सध्या गल्ली ते दिल्ली सगळीकडे एका ताईंची चर्चा आहे. आता खरं तर महाराष्ट्रात ताईंच्याच कृपेनं पुन्हा सत्ता आली महायुतीकडे, त्या ताईंना महायुतीने दुखावलंय. पण इथे थोडंसं वेगळं झालंय. इथे सगळं पोट भरून मिळालेल्या ताईंनी थेट उद्धव दादूलाच दुखावलेलं आहे. काय केलंय त्यांनी, तर त्यांनी थेट दिल्लीच्या दरबारात झालेल्या अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनातून एक वक्तव्य केलं. बाळासाहेब ठाकरे यांना लोकांची, कार्यकर्त्यांची जाण होती, पण आता सध्या उतरण लागली आहे आणि एखादं पद मिळवण्यासाठी दोन दोन मर्सिडीज दिल्याशिवाय पान हलत नाही अशा स्वरूपाचं neelam gorhe म्हणालेले आहेत. डॉक्टर neelam gorhe या वरळीच्या पोदार आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी होत्या. त्यांचे वडील दिवाकर गोरे हे औषध शास्त्रातले किंवा वैद्यकीय क्षेत्रातलं एक मोठं नाव होतं आणि त्यांची कन्या असलेल्या neelam gorhe यांचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे चौपन्नला पंढरपूरमध्ये झाला. सुरुवातीपासूनच अगदी म्हणजे अगदी आपल्या तरुण वयापासूनच चळवळीचा थोडासा एक चसका असलेलं किंवा चळवळीकडे ओढा असलेलं असं हे व्यक्तिमत्व होतं. स्त्री आधार असो किंवा इतर ज्या काही क्रांतिकारी महिला संघटना असो किंवा महिलांच्या संदर्भातल्या महिलांवर अन्याय अत्याचार झालेल्या कुठल्याही संघटनेमध्ये जर मार्गदर्शन हवं असेल किंवा सहभाग हवा असेल तर नीलम गोऱ्हेंनी तो अगदी आवर्जून दिलेला आहे. चार वेळा विधान परिषदेच्या आमदार असलेल्या neelam gorhe या त्यांच्या या संपूर्ण आमदारकीच्या काळामध्ये विधान परिषदेच्या उपसभापतीही झाल्या. खरं तर नीलम गोऱ्हेंचं राजकीय योगदान हे शिवसेनेसाठी फारसं काही महत्त्वाचं नव्हतं. आता नीलम गोऱ्हेंच्या पथ्यावर काय पडलं तर त्यांची डावी विचारसरणी. ब्राह्मण कुटुंबातली ही तरुणी दलित चळवळीमध्ये सुरुवातीला किंवा डाव्या चळवळीमध्ये सुरुवातीला काम करत राहिली. युक्रांदची जी पहिली तुकडी होती ती बाजूला गेल्यानंतर दुसऱ्या तुकडीतील प्रतिनिधी म्हणून म्हणजे मग ज्याच्यामध्ये हुसेन दलवाई होते, गोपाळ दुखंडे होते, स्वतः neelam gorhe होत्या, त्याचप्रमाणे शांताराम पंधेरे होते, या सगळ्यांबरोबर काम करणाऱ्या neelam gorhe यांचं पॉलिटिकल होमपेज म्हणून किंवा पॉलिटिकल अगदी घरचं मैदान म्हणून आपण पुण्याचा उल्लेख करू शकतो. याच पुण्यामध्ये त्यांनी अनेक स्त्रियांच्या संदर्भातले कार्यक्रम केले, राज्यभरातल्या अनेक स्त्रियांच्या समस्यांवर त्या हिरिरीनं बाजू मांडत राहिल्या. पण युक्रांदमध्ये काम करत असताना हा काळ होता साधारण ऐंशीच्या आसपासचा आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये त्या युक्रांदशी जोडल्या गेल्या आणि त्यानंतर त्या भारिप बहुजन महासंघात गेल्या. प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्या काम करू लागल्या. दलित चळवळीने सुद्धा डॉक्टर neelam gorhe यांना आपलंसं म्हटलं आणि त्यांना पूर्ण वाव दिला. त्या सुद्धा या दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांबरोबर काम करत होत्या. अनेक कार्यकर्ते खरं तर त्यांना पक्षात यावं किंवा त्यांनी भारिप बहुजन महासंघाबरोबर यावं यासाठी जयदेव गायकवाड असतील, मुरलीधर जाधव असतील, लक्ष्मण धनाजी भोसले असतील, ही ज्येष्ठ मंडळी अगदी थेट दिवाकर गोरेंपर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी त्यांना भा भारिप बहुजन महासंघामध्ये येण्यासाठीची विनंती केली. खरं तर मनगटशाहीचा अवलंब करणाऱ्या शिवसेनेला neelam gorhe यांच्यासारख्या थोडंसं ज्याला आपण इंटेलेक्च्युअल म्हणतो किंवा पांढरपेशा पद्धतीची चळवळी कार्यकर्ती म्हणतो, अशा पद्धतीचं जे काही असणं आहे हे काही फारसं अभिप्रेत नव्हतं आणि तितका काही मोठा संघर्ष त्यांनी शिवसेनेमध्ये किंवा पदं मिळावे म्हणून केला नाही. हां, पण त्या एक आहे, रश्मी ठाकरे यांच्या त्या अगदी रेशमी घडीतल्या सहकारी झाल्या. म्हणजे रश्मी ठाकरे यांच्या बरोबरची त्यांची जी रेशमी घडी होती त्याचा फायदा त्यांना उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्यामध्ये नक्की झाला आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार वेळा विधान परिषद दिली आणि त्याच उद्धव ठाकरेंवर त्यांनी आरोप केले आणि तेही कुठून, थेट दिल्लीतून. त्या असं म्हणाल्या की इथे दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागतात तेव्हा कुठे एखादं पद मिळतं. मग आता जर आपण असा एक निकष लावला तर आतापर्यंत neelam gorhe यांनी किमान आठ मर्सिडीज द्यायला हव्या होत्या, पण त्या दिल्या आहेत की नाही याची माहिती स्वतः त्याच देऊ शकतील. आता neelam gorhe या कधी रामदास आठवले, बघा त्या रामदास आठवलेंकडेही गेल्या, कारण त्यांना तसं जाण्यासाठी शरद पवारांनी सुचवलं होतं असं दलित चळवळीतली काही जुनी जाणती जाणकार मंडळी सांगतात. आता याच्याबद्दलही नीलम गोऱ्हेंचं काही मतमतांतर असू शकेल, तर तोही मुद्दा त्या कधी जर मी त्यांना भेटलो आणि त्यांची बोलायची कधी इच्छा झाली, मूड असला आणि त्यांना बोलावं असं वाटलं तर त्या बोलतात. त्या आपली प्रत्येक गोष्ट त्यांना जशी हवी तशी जर पोषक असेल तरच व्यक्त होतात, नाही तर होत नाहीत. खरं तर त्यांचा एकूणच जो बाज आहे तो जर आपलं असेल तितकं फायद्याचं असं म्हणणाराच तो बाज आहे. मग पत्रकार असो, अधिकारी असो किंवा इतर कोणी असो, नीलम गोऱ्हेंनी खूप सारी माणसं जपली आहेत आणि त्यांच्याबद्दल खूप चांगलं बोललं जातंय. आता त्या असाही एक अपप्रचार करू शकतील, अगदी त्या थेट माझ्याबद्दलही बोलू शकतील की तुझ्याबद्दल कुठे लोक चांगलं बोलतात, तर तो एक भाग अलहिदा आहे. पण आपण सगळं मिळून उद्धव ठाकरेंवर ना आरोप केलेत ना नीलम गोऱ्हेंवर आरोप केलेत, पण नीलम गोऱ्हेंनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून जे काही वक्तव्य केलेलं आहे ते मराठी जनांना आणि मराठी माणसाला न खटकणार खटकणारच आहे, न पर न परवडणारं, न रुचणारच आहे. आणि त्यामुळे आता नीलम गोऱ्हेंची बाजू घेण्यासाठी कोण कोण पुढे आलंय बघा. संजय शिरसाट, नरेश म्हस्के, ज ज्योती वाघमारे अशी अनेक मंडळी त्यांची बाजू घेण्यासाठी पुढे आलेली आहेत. ही सगळी मंडळी शिवसेनेत असताना नीलम गोऱ्हेंबद्दल काय बोलत होती हेही आपल्याला माहिती आहे. अगदी याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनीही नीलम गोऱ्हेंवर टीका केलेली आहे. हे सगळं सुरू असताना sanjay raut नीलम गोऱ्हेंना भिडलेले आहेत. आणि त्यांनी आता गंमत काय माहिती आहे का की नीलम गोऱ्हे बोलले आहेत हे काही सगळं खरं आहे असं समजण्याचं कारण नाहीये आणि नीलम गोऱ्हे बोलले आहेत हे सगळं खोटं आहे असं समजण्याचंही कारण नाहीये. पण आता संजय राऊतांनी या सगळ्या गोष्टीला उत्तर देणं उचित समजलंय. याचं कारण सांगतो. याचं कारण असं आहे की नीलम गोऱ्हेंबद्दल महिला आघाडीमध्ये प्रचंड असंतोष होता. याचं कारण काय की त्या ग्रासरूटवर जाऊन काम करत नव्हत्या शिवसेनेच्या महिला आघाडीसाठी, अशी या महिला आघाडीमधली एक धुसफूस होती आणि चर्चा होती. पुण्यामध्ये अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांच्या बाबतीतल्या नेमणुका किंवा त्यांच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंकडून मांडल्या गेल्या होत्या. पण उद्धव ठाकरेंचा हा जो एक दुर्गुण आहे की त्यांना आवडणाऱ्या व्यक्तीबद्दल ते कधीच चुकीचं ऐकून घेत नाहीत आणि त्याची फलश्रुती ही उद्धव ठाकरेंना नीलम गोऱ्हेंच्या या वक्तव्यातून मिळाली आणि त्याआधी त्यांच्या एकनाथ शिंदेबरोबर जाण्यातूनही मिळालेली आहे. आत्ता नीलम गोऱ्हेंना वेध लागलेत सत्तराव्या वर्षी मंत्री होण्याचे, त्यासाठी हा सगळा त्यांचा खटाटोप चाललाय असं उद्धव ठाकरेंच्या सेनेतली काही नेते मंडळी सांगतायत. ते कदाचित खरंही असेल, कारण आपण पदाशिवाय सुखन्वय जगू शकत नाही असं समजणारी एक जी राजकीय जातकुळी आहे त्या जातकुळीच्या प्रतिनिधी होण्याचा प्रयत्न नीलम गोऱ्हेंकडून या दिवसात किंवा या राजकीय शिमग्याच्या दिवसात झाला तर तो काही आपण चुकीचा समजण्याचं कारण नाहीये. पण नीलम गोऱ्हेंचा जो काही समाचार संजय राऊतांनी घेतलेला आहे तोही असत्य नाहीये, तोही खोटा नाहीये. आणि त्यामुळे सगळ्यात आधी आपण हे बघूया नीलम गोऱ्हे काय म्हणाल्या, त्याला संजय राऊतांनी काय उत्तर दिलं.
संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून, त्यांची मुलाखत घ्या जाऊन. त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले. गटनेते अशोक हरनळ, जा त्यांची मुलाखत घ्या, मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल. आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे, त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते, जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडेला.
आता आपण पाहिलं की या दोघांची कशी जुंपली आहे. आता गंमत बघा, हे दोघंही उद्धव ठाकरेंचे अत्यंत जवळचे होते. हा, म्हणजे neelam gorhe म्हणतील तोच गोरेपणा आणि sanjay raut म्हणतील तीच पक्षाची दूरदृष्टी, असं sanjay raut काल असं उद्धव ठाकरे काल परवापर्यंत वागत होते आणि बोलत होते. आता मग युवकांची चळवळ असू द्या किंवा भारिप बहुजन महासंघातला राजकीय कारकिर्दीचा काळ असू द्या किंवा रामदास आठवले, सीमा आठवले यांच्याबरोबर विवाहबद्ध होण्याच्या आधीच्या चार वर्षाचा त्यांचा आर पी I मधला कार्यकाळ असू द्या आणि त्यानंतरचं त्यांचं शिवसेनेतलं जाणं असू द्या, त्या शिवसेनेत गेल्या त्याचमुळे त्यांचे वडील दिवाकर गोरे यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सुचवण्याने गेल्या. आणि कधी कधी आपण आपल्या वडिलांचं ऐकलेलं किती फलदायी ठरतं आणि किती उपयुक्त ठरतं याचं उत्तम उदाहरण हे neelam gorhe यांची शिवसेनेतली राजकीय कारकीर्द आहे. काही विशेष न करता, मी पुन्हा म्हणतोय, काही विशेष न करता अगदी भरपेट शिवसेनेत ज्यांनी ढेकर देईपर्यंत मिळवलेलं आहे त्या पहिल्या अग्रभाग अग्रभागी असलेल्या पदाधिकारी आणि नेत्यांमध्ये neelam gorhe आहेत. आणि तरीही त्या उद्धव ठाकरेंबद्दल असं बोलतायत. आता उद्धव ठाकरेंच्या पक्षात sanjay raut हे नीलम गोऱ्हेंचा समाचार घेत आहेत, पण त्यांनी विनायक पांडे यांचा हवाला दिलाय. आता विनायक पांडे यांच्याबद्दल मी या व्हिडिओत काही फारसं बोलणार नाहीये. ज्यांना समजून घ्यायचंय त्यांनी थोडं नाशिकमधल्या पत्रकारांशी किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या मंडळींशी समजून घेतलं तर ते बरं होईल, कारण ते किती कट्टर आहेत आणि त्यातून त्यांना कसं नाशिकचं महापौरपद मिळालं हा एक वेगळा रंजक माहितीचा खजाना आहे. तो मी कधीतरी उघडणार आहे, पण ती आजची वेळ नाहीये. या सगळ्यासाठी नरेश म्हस्के जे खासदार आहेत ठाण्याचे, त्यांनी एक नवी वात काढली आहे. ती काय आहे तर ते म्हणाले की संजय राऊतांना या व्यासपीठावर बोलवलं नाही म्हणून त्यांना हे असं होतंय. आपण खरं तर नरेश म्हस्के नेमकं काय म्हणतात ते बघूया.
sanjay raut यांना साहित्य संमेलनामध्ये त्यांची मुलाखत घेतली नाही. माझ्या माहितीनुसार sanjay raut यांची मुलाखत व्हावी अशा पद्धतीने ते प्रयत्न करत होते, परंतु आयोजकांनी ती मुलाखत त्या ठिकाणी ठेवली नाही, त्यांचा कार्यक्रम आयोजित केला नाही आणि तो राग आणि ती असूया या ठिकाणी ती सर्व व्यक्त होते आणि त्यामुळे पवार साहेबांवरती सुद्धा राग व्यक्त होतोय त्यांचा.
आता पाहिलं तुम्ही, म्हणजे एका ताईंनी घाई केली आणि किती लोकांची घिसाडघाई सुरू झाली ते आपण बघू शकतोय. neelam gorhe या खरंच इतक्या बुलंद राजकारणी नाही आहेत, पण तरीही त्यांना या व्यासपीठावर बोलवलं गेलं. कारण बरोबर असलेले लोक कोण होते तर सुरेश प्रभू, व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट, पृथ्वीराज चव्हाण हे अमेरिकेत दहा वर्ष नोकरी करून आले, आर्थिक आंतरराष्ट्रीय विषयांवरचं उत्तम जाण, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये पंतप्रधान कार्यालयाचे ते मंत्री होते आणि इतक्या मोठ्या लोकांबरोबर neelam gorhe यांना बोलवलं गेलं. खरं तर neelam gorhe यांना एक उत्तम संधी होती. ती काय होती तर ती संधी होती नकारात्मक वक्तव्य करण्यापेक्षा आपण किती सकारात्मक काम केलंय हे त्यांना सांगता येऊ शकलं असतं. इतकं त्यांचं स्त्री विषयक समस्यांवरचं काम किंवा महिलांसाठीच्या त्यांचे उपक्रम या सगळ्या गोष्टी तितक्या खरंच दर्जेदार आणि उत्तम होत्या. त्यांना सांगण्यासाठी एक अप्रतिम असं व्यासपीठ मिळालं होतं. पण आता सध्या एकनाथ शिंदे यांना खुश करण्याचा आणि त्यातून काहीतरी पदरात पाडण्याचा एक खूप मोठा ट्रेंड सध्या राजकारणात आलेला आहे. ही गोष्ट फक्त एकनाथ शिंदे यांच्यापुरताच मर्यादित नाहीये, तर ती उद्धव ठाकरे यांच्याकडेही तशीच चालू आहे, ती देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही तशीच चालू आहे आणि ती काँग्रेसमध्ये तर म्हणजे काय न बोललेलंच बरं आपण. तर हे सगळीकडे तसंच चालू असलेल्या या राजकीय प्रयागराजामध्ये किंवा या प्रयाग डुब्बीमध्ये एक डुब्बी लावण्याचा प्रयत्न हा नीलम गोऱ्हेंनी केलेला आहे. पण आधीच प्रदूषित झालेल्या या राजकीय पाण्यात त्या डुबकी मारायला गेल्या खरा, पण त्यांचं काय झालंय ते आपण बघतोय. आता neelam gorhe यांनी हे जे सगळं केलेलं आहे त्यात एक शेवटच्या टप्प्यावर येऊन संजय राऊतांनी हेही सांगितलं की काय हक्कभंग वगैरे आणताय तो आणा, पण आम्ही बोलणार. आता संजय राऊतांनी जे काही केलेलं आहे ते शिवसेनेतल्या अनेक नेत्यांना वाटत होतं, पण कुणीही कधी उद्धव ठाकरे यांच्या पाठिंब्यामुळे, रश्मी ठाकरे आणि neelam gorhe यांच्या दोस्तीमुळे बोलायचं धाडस करत नव्हते. संजय राऊतही गोष्टी टप्प्यात येण्याची वाट बघत असतात आणि त्याप्रमाणे neelam gorhe आयत्या टप्प्यात आल्या आणि टप्प्यात आल्याबरोबर स्त्री विषयक चळवळीची खरीखुरी वाघीण असलेल्या डॉक्टर नीलम गोऱ्हेंचा एक बार उडवून संजय राऊतांनी जे काय करायचंय ते केलेलं आहे. आता ही घायाळ झालेली वाघीण संजय राऊतांचं काय करणार आणि संजय राऊत हे आता समस्त शिवसेनेतल्या अनेक अतृप्त, अस्वस्थ, अशांत महिला आघाडीला काय वाटतंय, त्या नेमक्या वाटण्याला ते कसं फलप्राप्ती करून देणार आहेत हे बघणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. नीलम गोऱ्हेंना एक उत्तम संधी होती, ती संधी त्यांनी वाया घालवली असं माध्यमांमधला एक छोटा प्रतिनिधी म्हणून मला ते वाटतं. नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप आणि संजय राऊत यांनी त्यांच्यावर घेतलेलं तोंडसुख आणि त्यानंतर राजकीय नेत्यांनी जे काही म्हटलंय ते आपण सगळं दूरचित्रवाणीच्या वाहिन्यांवरून पाहतोय, समाज माध्यमांवरून पाहतोय. पण आपल्याला नीलम गोऱ्हे चुकल्या असं वाटतंय का? आणि संजय राऊतांनी नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य हे समस्त ठाकरेंच्या शिवसेनेतल्या महिला आघाडीला सुखावणारं, आनंद देणारं आहे असं आपल्याला वाटतंय का? आणि याच्यात आत्ता शरद पवारांनी मध्यस्थी करून हे सगळं थांबवण्याची गरज आहे का? कारण ते या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. ही जी राजकीय धुळवळ सुरू आहे आणि ती मराठी सारस्वतांच्या मेळ्यात सुरू झाली, हे मराठीचं एक दुर्दैव म्हणायला हवं. पण हे दुर्दैव थांबवण्याची गरज ही आता या मराठी राजकीय नेत्यांनाच पडणार आहे. कोण याच्यामध्ये आघाडी घेणार आणि कोण हे सगळं थांबवणार हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. पण या सगळ्या चिखलफेकीबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर स्वतः करा, आपल्या आप्तस्वकीयांना सांगा. समाज माध्यमांच्या सगळ्या व्यासपीठांवर आम्ही उपलब्ध आहोत, आपण आमच्याशी जोडले जा, आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.